महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या शहादा बस आगारानं गेल्या दहा दिवसांपासून शहादा ते जयनगर बस बंद केली आहे. त्यामुळे ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी शहादामध्ये येण्यासाठी अडचणींचा सामना करावा लागतोय. यामुळे संतप्त विद्यार्थ्यांनी शहादा बस स्थानकामध्ये बस सुरू करण्यासाठी घोषणा देत आंदोलन सुद्धा केलंय. शहादा बस स्थानकाचे व्यवस्थापक यांच्या दालनामध्ये ठिय्या मांडत विद्यार्थ्यांनी जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली आहे. ह्या मार्गावरती मामाचे मोहिदे परिसरामधल्या फरशी तुटल्यामुळे मार्गावरची बस सेवा बंद झाली आहे. त्यामुळे ह्या मार्गावरतीच सहा ते सात गावातील शेकडो विद्यार्थ्यांना शैक्षणिक अडचणींचा सामना करावा लागतोय. शहादा शहरातील शाळा, महाविद्यालय हे गाठण्यासाठी ह्या विद्यार्थ्यांना वेळप्रसंगी पायपीट सुद्धा करावी लागते. शिक्षणासाठी लहान मुलं सुद्धा बसनी प्रवास करतात. बस बंद असल्यामुळे पालकांनी चिंता व्यक्त केली आहे. त्यावर कुठलीही उपाययोजना केली जात नसल्यामुळे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटांच्या नेतृत्वाखाली विद्यार्थ्यांनी आंदोलन केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचा जिल्हाध्यक्ष एन डी पाटील यांनी बस त्वरित सुरू करण्यात याव्यात अशी मागणी आगार प्रमुखांना केली आहे.
सुरू झालीच पाहिजे. शहादा ते जयनगर बस सेवा सुरू झालीच पाहिजे.
शहादा जयनगर रस्त्यावरील मोयदा मामाचं जे मोयदा गाव आहे त्या गावाजवळील जो काही फरशीचा पूल आहे तो पूल तुटलेला आहे. तर अशा तुटलेल्या पुलाची दुरुस्ती व्हावी त्याच पद्धतीने आपण बघू शकतो की आजूबाजूला जे काही ग्रामस्थ आहेत तसेच जे काही शालेय विद्यार्थी आहेत यांना मोठ्या अडचणींना त्यामुळे सामोरे जावे लागतंय. बस बंद असल्यामुळे विद्यार्थी सहा ते सात किलोमीटर पायी जातात आणि सहा ते सात किलोमीटर पायी त्या ठिकाणी येत आहेत. सेवा पंधरा दिवसापासून बस सेवा बंद आहे या ठिकाणी. बघू शकतो की मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील आणि महिला असतील यांना या अडचणींना सामोरे जावं लागते. बस बंद असल्यामुळे महिला आणि या ज्या विद्यार्थिनी आहेत या त्या ठिकाणी पायी येताना दिसतात आपल्याला. पावसाचं प्रमाण जास्त आहे, जर काही अनुचित घटना घडली तर याला जबाबदार कोण असेल? तरी माझी प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर बस सेवा सुरू करावी आणि जे काही अडचणी असतील ग्रामस्थांना किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांना, महिलांना, ज्येष्ठ नागरिकांना त्या त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करावा. या ठिकाणी निवेदन देण्यासाठी गेल्या अर्धा तासापासून विद्यार्थी तसेच ग्रामस्थ या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघू शकतो की या ठिकाणी निवेदन स्वीकारायला कुठलाही जबाबदार अधिकारी या ठिकाणी उपलब्ध नाहीये. या ठिकाणी गेल्या अर्धा पाच तासापासून ग्रामस्थ तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी निवेदन देण्यासाठी आलेले आहेत, परंतु कोणीही जबाबदार अधिकारी या ठिकाणी उपलब्ध नाही. जोपर्यंत आमचं निवेदन स्वीकारलं जात नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाही. ठिय्या आंदोलन एक प्रकारे या ठिकाणी सुरू राहील आणि जर अधिकारी लवकरात लवकर आले नाही तर रस्त्याच्या स्टँडच्या बाहेर जाऊन गेटवर आम्ही आंदोलन करू.